डोळ्यामधनं एक आनंद आनंदाश्रू आले. आज मला आठवत, मी त्यांचा मुलगा त्या मातेला त्या मातेला खालून खुर्चीवरून वर घेऊन येत होता आणि त्यांच्या वडिलांचा आणि मातेचा तात्या हा सत्कार सन्मान माझा मुलगा लोढा परिवार यांनी केला, माझ्या मुलाने त्यासाठी केलं. त्यांच्या दृष्टिकोनात आयुष्यामध्ये काय, शेवटी मी तुम्हाला सांगतो की शेवटी आमची जैन कुटुंब असतील, आज पुण्यातून बरेच सगळे पाहुणे रावळे आलेत, आसपासच्या परिसरातून सगळे पाहुणे रावळे आज या कुटुंबाच्या विनंतीला मान देऊन सगळे हजर आलेले आहेत. त्यामुळं निश्चित प्रकारे मी या सर्व पाहुण्यांचं माझ्या इंदापूर नगरीमध्ये या सर्व पाहुण्या मंडळींचं स्वागत करतो. आणि निश्चित प्रकारे मी आमचा प्रशांतजी सीताब असेल, युवा क्रांतीच्या माध्यमातून त्यांची सगळी टीम असेल, त्या टीमच्या माध्यमातून या सर्वांनी खूप चांगलं काम या युवा क्रांतीच्या माध्यमातून आमचे लोढा सेठ असतील, धनंजय देशमुख असतील, असलम सेठ असतील, बाळासाहेब क्षीरसागर असतील, अक्षय खरात असेल, ज्ञानदेव डोंगरे असतील, महेंद्र मुद्देचा असतील, प्रमोदजी भंडारे, मी सगळ्यांची नावं घेत नाही. या सगळ्या मंडळींनी हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. आणि युवा क्रांती क्रांती प्रतिष्ठान आणि लोढा परिवार आणि जैन संघटनेचं काम हे नुसतं एका दिवसापुरतं नाही आहे. या संघटनेच्या माध्यमातून, या परिवाराच्या माध्यमातून एक वर्षभर या तालुक्यामध्ये असणारे जे सामाजिक उपक्रम आहेत त्या उपक्रमाला मदत करण्याचा प्रयत्न ही मंडळी निश्चित प्रकारे प्रामाणिकपणे करत असतात. मी लोढा कुटुंबाविषयी मी एवढंच सांगेन, लोढा कुटुंबीय हे सगळे भाऊ-भाऊ तुम्हा सर्वांना माहिती असावं, मकरे सर हे काही पुण्यामध्ये राहतात, काही मला वाटतं आपल्या खेडचं कुठलं आळंदी, ताई मला त्यांचं लय माहिती सगळं, कसं आहे मला शेठ लोकांची माहिती ठेवावं लागते अलीकडे जास्त, त्यामुळं ही मंडळी कुठं राहतात, हे भाऊ काय करतात, हे सगळे भाऊ आणि यांचं जे नातं आहे, मी ह्यांची जी बहीण आहे, ह्या बहिणी एखादी बहीण एका सगळ्या भावांना कसे उभा करू शकते, त्या कुटुंबाला कसा आधार देऊ शकते, ह्या ह्यांचा जर या लोढा परिवाराचा जर असेल तर ह्या लोढा परिवार मोठं करण्यामध्ये ह्यांच्या बहिणीचा खूप मोठा वाटा आहे. आज ती बहीण आज ती बहीण इथं आज आपल्यामध्ये ती बहीण नाही आहे, परंतु या बहीण मी बघितलं आज नगरमध्ये या कुटुंबाचं त्या आपल्या पाहुण्यांचं काय त्यांचं पारस कुटुंबियात त्यांचं जे नगरमध्ये एक नातं आहे, नगरमध्ये बहीण भाऊ भाचे मामा यांचं प्रेम काय असतं, त्यांचा आग्रह काय असतो, ते नगरमध्ये गेल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी खूप तात्यांनी अनुभवलेलं आहे. लोढा परिवार तुम्ही फक्त इंदापूरला बघताय, मी पुण्यात बघितलाय, तिकडे ह्याच्याकडे बघितलाय. विशेष म्हणजे त्यांचे पाहुणे नगरला, जे पाहुणे नगरला तात्या त्यांचे प्रत्येक त्यांचं जर सगळं पाहिलं तर निश्चित प्रकारे खूप काम त्या परिवाराचं आहे आणि या परिवाराच्या माध्यमातून खूप चांगलं काम एक इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा होत आहे, याचा निश्चित प्रकारे आनंद आहे. आमचा प्रशांत तर आपल्या सगळ्यांना माहित आहे, तो सगळीकडे जात असतो, सगळ्यांना सहकार्य शिवाजीराव ही मंडळी नेहमीच करत असतात. त्यामुळे असंच काम या लोकांनी ठेवलं पाहिजे. अनेक जणांना सत्कार मिळाला. बरेचसे तुमची निवड त्यांनी कसं असतं की त्यांनी ज्यांना या वर्षामध्ये त्यांनी ज्यांनी ज्यांनी त्यांना सहकार्य केलं, शेवटी जी माणसं सहकार्य करतात, आपल्याला मदत करतात, आपल्या कामाला उपयोगाला येतात, त्यांचं ऋण हे व्यक्त केलं पाहिजे, ही आपली संस्कृती सांगते. त्यामुळे बरेचसे तुम्हाला सचिन शेठ आणि अनेक जणांना आज पुरस्कार दिलेला आहे. या पुरस्कार देता दिल्यामुळे अजून तुमची सुद्धा जबाबदारी अजून वाढलेली आहे. त्यामुळे आज आमच्या भाभी आज सगळ्यांची नावं कोणाची घेत नाही. त्यामुळे या जबाबदारीमध्ये निश्चित प्रकारे या लोकांनाही समाजासाठी काम करणारी मंडळी, यांना कुठली नगरपालिकेची निवडणूक लढवायची नाही, आमदारकी लढवायची नाही, वॉर्डची लढवायची नाही, कुठेतरी समाजाला आपण कुठेतरी उपयोगी आले पाहिजे. जो गंजलेला आहे, गरज आहे, गरीब आहे, त्या माणसाला मदत केली पाहिजे. या उक्तीप्रमाणे ही मंडळी निश्चित प्रकारे आज आमचे युवा क्रांती प्रतिष्ठान, लोढा परिवार आणि जैन संघटना ही काम करते. आज खरं तर कार्यक्रम इतके परत परत उशीर झाला, म्हटलं कार्यक्रम शेवटी काही उशीर झाला, हा कार्यक्रम थोडा आगळा वेगळा आहे. त्या कार्यक्रमाला आपण गेलं पाहिजे, इथं आपण सगळ्या पाहुण्यांना भेटलं पाहिजे. आणि एक सगळं तात्या एक मी नेहमी म्हणतो की या संघटनेमध्ये आपल्या जैन बांधवामध्ये हे खरं सांगतो, या लोकांचं काय खूप गुण घेण्यासारखे असतात. हे लोकांचं आई वडिलांचं प्रेम काय असतं, भाऊ बहिणीचं प्रेम काय असतं, या कुटुंबाकडून, ह्या माणसांकडून, या बांधवाकडून शिकण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता नेहमी करत असतो. आज खूप चांगला कार्यक्रम आहे. असाच कार्यक्रम आमचे लोढा शेठ कुठे गेले? इकडं असू द्या, लोढा शेठ असू असू द्या, असाच कार्यक्रम करत जा. आणि नेहमी आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवा, आपण जे करतो शेवटी समाजाला आपण जे करतो, समाजाला आपण जे काही देतो, मदत करतो, शेवटी कुणी जरी दखल नाही घेतली तर वरचा मात्र आपली दखल घेत असतो. त्यामुळे तुमचा कुटुंब हे सुखी आहे, तुमचा प्रामाणिकपणा, तुमचे सगळे भाऊ, तुमचे आज आमचे पुण्यावर शेठ कुठे आले, शेठ कुठे गेले, पुण्यावर आले, लोढा शेठ कुठे गेले, तुम्ही सगळे हा, त्यामुळे पुण्याहून आलेत, कदाचित कुणाला माहिती नसेल, हे तळजाईचे आमचे मेंबर आहेत. तळजाई म्हणजे मी जो रोज तिथं पुण्यात चालतो ना तात्या, तिथं आमची नेहमी भेट होते. म्हणजे चालताना पण माझं संबंध असतात. मी चालताना पत्रकार बंधूंना मी चालताना सुद्धा संबंध ठेवतो. इतका मामा सोपा नाहीये. खूप मामाला त्रास देण्याचा प्रयत्न आज जरी शेठचा कार्यक्रम असला, शेवटी जनतेचं प्रेम इतकं हे नुसतं दिसण्यावरती गाड्या घोड्या ह्याच्यावरती पब्लिक स्टँड भाषण ह्याच्यावरती नसतं. लोकांच्या किती तुम्ही जाता, लोकांना किती प्रेम देता, सहकार्य करता, लोकांच्या सुखदुःखामध्ये किती त्यामध्ये तुम्ही सहभागी होता, याच्यावर लोक बोलत नाहीत. पण लोकांना बोलत नाही याचा अर्थ लोकांना कळत नाही असं अजिबात नाही. त्यामुळे इंदापूरची माणसं, इंदापूरचं आमची जनता खूप हुशार आहे. त्यामुळे त्यामुळे आज खूप चांगला कार्यक्रम आहे. शेवटी हसत खेळत आमच्याच बहिणी बहिणींना होय आज साड्या वाटप आहे. आज आमच्या बहिणींना एक आनंद आहे. शेवटी ती साडी वेगळी आहे, साडी किंमत वेगळी आहे, पण जी भावानी दिलेली साडी दिली, बहिणीला दिलेले साडीचं महत्व वेगळं आहे. शेवटी काही म्हणलं तरी बहीण ते बहीण असते, आई ती आई असते. एखाद्या महिलेचं प्रेम हे वेगळं असतं. आज तुम्हा सगळ्यांना माहितीसाठी सांगतो, मी संदीपान कडे साहेब, तुम्ही थोडा, मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, खूप वेगळं असतं झगमगाट हे बहिणीचं आईचं प्रेम खूप वेगळं असतं. आज माझ्यासारखा ताई, आज तुमचा कार्यक्रम हा रोटरीचा कार्यक्रम आहे, आपलं तुमचा हा तीन संघटना तिघांचा कार्यक्रम आहे. आमच्या हे रोटरीमध्ये सुद्धा ऍक्टिव्ह आहेत, त्यामुळे हा कार्यक्रम वेगळा आहे. परंतु मी स्वतः पाहतो दवाखान्यामध्ये संजीव संजू भाऊ, ज्यावेळेस सोनवण्याची मी दवाखान्यामध्ये जातो, मला एक आवड आहे, इंद दवाखान्यामध्ये इंदापूरचा पेशंट पुण्यामध्ये असू द्या, मुंबईमध्ये असू द्या, ज्या पेशंटला जेवढी मदत करता येईल, सहकार्य करता तेवढं करण्याचा प्रयत्न मी करतो. आणि ज्यावेळेस संजू शेठ, तुम्हाला माहित आहे संजू भाऊ, ज्यावेळेस आपण एखाद्या पेशंटला भेटायला जातो, पुण्यात दवाखान्यामध्ये आयसीयू मध्ये भेटायला जातो, मुंबईला जातो, दवाखान्याच्या बाहेर कोण असतं? दवाखान्याच्या बाहेर महिलांचं प्रमाण, ताई तुम्ही पण आता बरं झालं तुम्ही जुने आहेत आमच्या, त्यामुळे महिलांचं प्रमाण हे जास्त असतं. कोण असतं आयसीयूच्या बाहेर? एखादी बहीण असते, एखादी आई असते, जी बहीण माझा भाऊ बरा व्हावा, माझी आई बरी व्हावी म्हणून सासऱ्याला चुकून, नवऱ्याला चुकून सोन्याचं किडूक मिडूक मोडून गहाण ठेवून दवाखान्याचं बिल देणारे कोण असते?
मेडिकलचं बिल देणारी कोण असते? तर ती एक बहीण असते. त्यामुळे हे नातं हे वेगळं असतं. त्यामुळे असंच नातं आपलं सगळ्यांचं ठेवलं पाहिजे. या आयुष्यामध्ये सगळे तात्या, पण आयुष्यामध्ये प्रेम खूप महत्वाचं आहे. बहीण भावाचं, आई वडिलांचं, जवळच्या मित्र मित्रांचं, आपल्याकडून लोकांना जेवढी मदत होईल, आपल्याकडून लोकांना जेवढं सहकार्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न आपण आयुष्यामध्ये सर्वांनी केला पाहिजे. शेवटी आयुष्यामध्ये आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो. आनंद गोलगोल आहे, आनंद गोलगोल आहे. जेवढा आनंद आपण पुढच्या माणसाला देऊ तोच आनंद उलटा दहापट आपल्या आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं आनंद द्या आणि आनंद घ्या. अण्णा काय काय समजायला उशीर लागतो रे बाबा, पण शेवटी आज तुम्ही सगळे मला समोर दिसताय, जरा मग आज बोलले पाहिजे. आज पब्लिक समोर आज जरा थोडं बरं वाटलं, सगळ्या बहिणी पण समोर आहे. हा कार्यक्रम वेगळा आहे आणि मला सगळ्या बहिणींना सांगायचं आणि भावांना पण सांगायचं, या जगामध्ये सर्व सुखी कुणी नाहीये. आपल्याला प्रत्येकाला वाटतं हे लय बरं आहे, तिचं लय बरं आहे, लोढा शेठचं लय बरं आहे, बरं शेठचं लय बरं आहे, आमच्या शिवाजीराव मोकरींची दाढी तर लय भारी, म्हणजे लोकांना लय बरं वाटतं, दुसऱ्याचं आपल्याला लय बरं वाटतं, पण तसं अजिबात नसतं. तुम्हाला वाटलं असं मामाची गाडी आली, पोलीस वाजलं, मामा मंत्री, मामाचं लय बरं आहे. आता माझं मलाच माहिती आहे माझं किती बरं आहे. तुमच्या सगळ्यांचं जरी दुःख एकत्र केलं तरी या मामाचं दुःख जास्त आहे. ओ कुणाला सांगू, पण म्हणून म्हणतं ना, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. त्यामुळे नीट आपण आनंदी राहा. आपण आपलं माझ माझंच लय चांगलं आहे, आपलंच लय चांगलं आहे. उगा टेन्शन बिन्शन लय जास्त घ्यायचं भानगडीत कुणी पडू नका. त्यामुळं टेन्शन घेतलं शेठ, टेन्शन घेतलं टेन्शन घेतलं लय ह्याची काळजी केली, नातूची केली, नातीची केली, सगळ्याची काळजी गेली, काळजी केली, कधी कधी छाती दुखती आणि लय छाती दुखायला लागली मग कधी काय हो. त्यामुळे आनंदात राहा, हसत राहा, खेळत राहा. कार्यक्रम खूप चांगला आहे. तात्या तात्या हा ते सांगतो ना, जेवायला जेवायला आपल्याला जायचंय, पण आनंदात राहा. शेवटी ह्या आयुष्यामध्ये काय नाही तात्या, इथंच ठेवायचंय सगळ्यांना. त्यामुळे खूप चांगला कार्यक्रम आज युवा क्रांती प्रतिष्ठान लोढा परिवार जैन संघटनेच्या न्याय होते रे. ज्यांना ज्यांना आज इथं आपण ज्यांचा सन्मान केला त्या सर्व सन्मानितीचं एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्यानं, आमदार या नात्यानं त्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. धन्यवाद.